akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची यंदाची पहिली अर्थसंकल्पपूर्व बैठक अर्थतज्ज्ञांबरोबर, तर दुसरी बैठक कृषीतज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांबरोबर. येत्या पाच वर्षात दोन लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या प्रत्येक शहरात किमान एक नागरी सहकारी बँक उभारण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं सहकारिता महाकुंभमध्ये आवाहन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात. आणि MUMBAI महानगरपालिकेची निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार. आगामी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अर्थतज्ज्ञांसोबतची पहिली बैठक घेतल्याची माहिती अर्थमंत्रालयानं समाजमाध्यमाद्वारे दिली आहे. अर्थमंत्रालयाच्या अर्थव्यवहार विभागाचे सचिव, केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन आणि वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यानंतर अर्थमंत्री कृषी क्षेत्रातल्या तज्ज्ञांसोबत आणि शेतकरी संघटनांसोबत बैठक घेत आहेत. देशातल्या दोन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रत्येक शहरात येत्या पाच वर्षात किमान एक नागरी सहकारी बँक असली पाहिजे, असं उद्दिष्ट ठेवावं, असं आवाहन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी आज केलं. नवी दिल्ली इथं आज सहकारिता महाकुंभ दोन हजार पंचवीस या शहरी सहकारी कर्जासंबंधीच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. या दोन दिवसीय परिषदेत धोरण, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष यावर सखोल मंथन व्हावं आणि परिषदेच्या शेवटी प्रसिद्ध होणाऱ्या जाहीरनाम्यात सहकार क्षेत्रासमोरच्या अडचणी सोडवण्याचे उपाय आणि कालबद्ध कार्यक्रम असावा, जेणेकरून शहरी सहकारी बँकांच्या विस्ताराचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात शहा यांनी सहकार डिजीपे आणि सहकार डिजी लोन या दोन डिजिटल मंचांचा प्रारंभ केला. या दोन मंचांचा मोठा फायदा सहकारी बँकांना होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सहकार डीजीपे एक प्रकार से बहुत जरूरी है, क्योंकि हम सब जानते हैं कि अब पेमेंट के जरिए बदल चुके हैं। भारत में इतनी तेजी से डिजिटल पेमेंट का युग आया है, अगर अर्बन कोऑपरेटिव बैंक इसके साथ मैच नहीं करते हैं तो हम रेस के बाहर हो सकते हैं। ये ऐप के माध्यम से छोटी सी छोटी अर्बन कोऑपरेटिव बैंक को भी ये सुविधा प्राप्त हो जाएगी और कई सारी ऐप्स के साथ भविष्य में जुड़ने का भी एक जरिया बन जाएगी।
अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्यांनी जगातल्या आघाडीच्या सहकारी संस्था म्हणून स्थान मिळवल्याबद्दल शहा यांनी त्यांचं अभिनंदन केलं. देशातल्या सहकारी संस्था मजबूत करण्यासोबतच वंचितांना वर आणण्याचं ध्येय सहकार मंत्रालयानं ठेवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार संस्थांनी कामाचा दर्जा सुधारणं, आर्थिक शिस्त कायम ठेवणं आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानात पारंगत असलेल्यांना या प्रणालीत आणणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. नागरिकांनी पावसाचं पाणी साठवून ग्रामीण उपजीविका मजबूत करावी असं आवाहन केंद्रीय दूरसंचार आणि ग्रामविकास राज्यमंत्री डॉक्टर पेम्मासानी चंद्रशेखर यांनी केलं. आंध्र प्रदेशात गुंटूर इथं आजपासून सुरू झालेल्या राष्ट्रीय जलसंधारण परिषदेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीत वॉटरशेड टू पॉईंट झिरो हा उपक्रम देशात राबवला जात असून त्यासाठी तेरा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या उपक्रमाअंतर्गत दरवर्षी पंचवीस हजार तलावांचं पुनरुज्जीवन केलं जाणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान उद्या होणार असून निवडणूक आयोगाकडून मतदानासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. या टप्प्यात एकशे बावीस मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी एकशे बावीस मतदारसंघात पंचेचाळीस हजार मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईल. काही मतदारसंघांमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव मतदानाची वेळ संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असेल. या टप्प्यात एक हजार तीनशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून तीन कोटी सत्तर लाख मतदार या उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून नेपाळला लागून असलेल्या सीमा तसंच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि झारखंडला लागून असलेल्या सीमा बंद करण्यात आल्याचं पोलीस महासंचालक विनय कुमार यांनी सांगितलं. तसंच भारत नेपाळ सीमेवरील मैत्री एक्सप्रेस रेल्वे सेवा निवडणुकीपुरती बंद केल्याचंही त्यांनी सांगितलं. या टप्प्यात भाजपा त्रेपन्न, संयुक्त जनता दल चव्वेचाळीस आणि लोकजनशक्ती पार्टी रामविलास पंधरा जागांवर निवडणूक लढत आहे. तर महाआघाडीमध्ये राजद एकाहत्तर, CONGRESS सदतीस, व्हीआयपी आठ, भाकप माले सहा, भाकप चार आणि माकप एका जागेवर निवडणूक लढत आहे. सहा मतदारसंघांमध्ये महाआघाडीतल्या उमेदवारांची मैत्रीपूर्ण लढत होत आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात झाली. सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येतील. निवडणुकीसाठीचं मतदान दोन डिसेंबरला तर मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे.
MUMBAI महापालिका निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार असल्याची घोषणा CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी आज केली. ते नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. नाशिकमध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीनं एकत्र निवडणूक लढवायचा निर्णय स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी तिथली राजकीय परिस्थिती बघून घेतला आहे, तसे सर्व अधिकार त्यांना दिलेले आहेत, असं त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या व्यतिरिक्त भाजप, राष्ट्रवादी CONGRESS आणि शिवसेना सोडून इतर कोणत्या पक्षांसोबत आघाडी करावी याचा निर्णय स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी घ्यावा, हीच आपली भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणूक आयोगाची भूमिका स्वच्छ नसल्याचा आरोप करून बोगस मतदार याद्यांच्या आधारे निवडणुका होत असतील तर लोकशाही टिकेल का, असा सवाल त्यांनी विचारला. सातारा जिल्ह्यात फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी युवक CONGRESSनं आज गिरगाव चौपाटी इथं निदर्शनं केली. युवक CONGRESSचे अध्यक्ष उदय भानू चीब यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात सरकारविरोधात घोषणा देण्यात आल्या. युवक CONGRESSनं मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाला घेराव घालण्याचा इशारा दिला होता. आंदोलनकर्ते तिथं पोहोचण्याआधीच पोलिसांनी गिरगावात मोर्चा अडवला. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्यावरील शिलालेखाचं रत्नागिरीजवळ गणेश गुळे इथं काल संध्याकाळी मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रसेविका समिती आणि रेणुका प्रतिष्ठाननं केलं होतं. अमरावतीमध्ये भातकुली इथं एका गोदामातून रेशनच्या तांदळाचा ऐंशी क्विंटल अवैध साठा निरीक्षण अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईत जप्त करण्यात आला. या तांदळाची किंमत तीन लाख बावन्न हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी गोदाम मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इजिप्तमध्ये कैरो इथं सुरू असलेल्या I S S F जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल नेमबाजी प्रकारात भारताच्या अनिश भानवालनं रौप्य पदक पटकावलं. अंतिम फेरीत अनिशनं अठ्ठावीस वेळा लक्ष्यभेद केला. राज्यात आता थंडीची चाहूल लागली असून अनेक जिल्ह्यात हंगामातल्या निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. MUMBAI च्या हवेतील आर्द्रता कमी झाली असून गारवा वाढला आहे. कोकणात रायगड जिल्ह्यात थंडीला सुरुवात झाली असून वातावरण आल्हाददायक झाल्यानं पर्यटकांच्या संख्येत वाढ होत आहे. नाशिक शहरातही दररोज तापमानाचा पारा घसरत असून आज सकाळी दहा पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. धुळे जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला असून आज सकाळी आठ पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस इतक्या निचांकी तापमानाची नोंद झाली. अमरावती जिल्ह्यातही मध्य प्रदेशातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे मेळघाटाचा परिसर गारठला आहे. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ तालुक्यात बोरगाव इथं काल आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यत स्पर्धेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शर्यतीमध्ये MAHARASHTRA सह इतर राज्यातून बाराशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची यंदाची पहिली अर्थसंकल्पपूर्व बैठक अर्थतज्ज्ञांबरोबर, तर दुसरी बैठक कृषीतज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांबरोबर. येत्या पाच वर्षात दोन लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या प्रत्येक शहरात किमान एक नागरी सहकारी बँक उभारण्याचं उद्दिष्ट ठेवावं, असं केंद्रीय सहकार मंत्र्यांचं सहकारिता महाकुंभमध्ये आवाहन. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानासाठी यंत्रणा सज्ज. राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला आजपासून सुरुवात. आणि MUMBAI महानगरपालिकेची निवडणूक CONGRESS स्वबळावर लढणार. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.